पुरोगामी संघर्ष परिषद फलटण तालुका बैठक राज्याचे वरिष्ठ कार्याध्यक्ष उदयसिंग बागाव पाटील यांच्या नेतृत्वात संपन्न. दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी फलटण तालुका पुरोगामी संघर्ष परिषद पार पडली. राज्याचे कार्याध्यक्ष उदयसिंग बागाव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सातारा जिल्हा महिला आघाडीच्या ग्रामीण जिल्हा अध्यक्षपदी विद्या आवटे व बँड बँजो पार्टी व इतर कलाकार अध्यक्षपदी विजय जाधव यांची सर्वांना मते निवड करण्यात आली. राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक डॉक्टर प्राध्यापक सुभाष वायदंडे यांच्या आदेशानुसार करून त्यांना निवडीचे पत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष कुमार रिटे, बाळासाहेब बागाव, दिलीप बागाव, फलटण तालुका ग्रामीण तालुकाध्यक्ष किशोर माने इत्यादी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. आक्रोश मराठी न्यूज, फलटण.